वडनेर शिवारात 36 किलो गांजा जप्त. वडनेर, तालुका मालेगाव येथे एका शेतकऱ्याने शेतात गांजाची लागवड केली होती. वडनेर पोलिसांनी छापा टाकत 36 किलो 500 ग्राम ओला गांजा जप्त केला. या प्रकरणी वडनेर खाकुर्डी पोलीस ठाण्यात शेतकऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल झालाय. वडनेर शिवारातील भरत मसदे वय 55 यांनी 6 ते 7 महिन्यापूर्वी शेतातील 4 ते 5 गुंठ्यात गांजाची लागवड केली असल्याची माहिती मिळाल्यावरून पोलीस महसूल एकत्रित पथकाने शेतात भेट दिली. पोलिसांना 6 महिन्याच्या गांजाची पिके लागवड केलेल्या अवस्थेत मिळून आले. पोलिसांनी सर्व गांजाची झाडे उपटली. यात सुमारे 2.25 लाखाचा गांजा जप्त केलाय. सोमवार दिनांक 13 रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. गजानन कासार यांच्या तक्रारीवरून वडनेर खाकुर्डी पोलीस ठाण्यात भरत यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. पोलीस उपअधीक्षक नितीन गणापुरे, नायब तहसीलदार रमेश खैरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिरीषकुमार देशमुख आदी उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.